चालू कर,
ते बापू.
चालू आहे का?
हा.
जरी ना ताई सॉरी बर, काय वाईट वाटलं काय, राग आला काय? राग राग वगैरे मानायची गरज नाही. लोक उग पुन्हा दुसरं काय पण बोलते ती, त्यांना स्कॅनर टाकला आणि हे टाकला आणि तेच टाकला, त्यामुळं नको म्हटलं. माहिती आहे मला तुम्ही मला आपलं समजता, मी पण तुम्हाला आपलं समजतोय की मी थोडीच तुम्हाला परक समजतोय. ही म्हणती असलंच काम रोज असावं, लय चांगलं आहे म्हणून. त्यांना लय आनंद व्हायलाय. चल की तिकडं. सध्याला कसं आहे, त्या काय नाही गरज होत त्या धूळ पाळण्याची झोक्याची वगैरे, साडी किंवा झोळी वगैरे घालू शकतो की आपण, पण ती कुठं राहते त्यात. आज शनिवार आहे तर शाळेला सुट्टी, रोहनला आणलंय संग. चल तिकडं एवढं काढलंय, आता तिकडं पुढं जायचंय काढायला. आणि पाणी वगैरे आणतावच आम्ही म्हणा, पण बोरीचं पाणी किंवा विहिरीचं पाणी इथल्या इथं आणताव ना, मग गार नाही मिळत. ये की तिकडं कर, कशी ती बघ की, चल की. <laughs> तिला का नाही कंटाळा आलाय कामाचा, हा कटाळा करती ती.
कशा आता कटाळा, रोजच तुमची पात काढायला लावता.
काय ग एवढी काढून ती लई थकली.
कटाळा कटाळा. हम्म.
हा ते पप्पी फिपी उगा आम्ही कॉमेडी करत असतो बरं, तिला काही खरं खरं पप्पी मागत नाही, उगा हसी मजाक करतो.
काढा.
इथून असं यायचं का, इथून यायचं थोडं काढायचं आपण राहू दे.
हम्म, जा.
तिला म्हणतोय काढू लाग, तिची लागली पात कोपऱ्याला आहे ना ती, त्यामुळे तिची लागली. म्हटलं इथं काढू दोघांना थोडं थोडं आणि मग जाऊ. काल लय जणांनी हसले असतील, यांना काही ज्वारीत पप्पीच घ्यायला की काय, असं काय नव्हतं. उग ती पण वैतागती काम करून, मी पण वैतागतो. हसी मजाक ये इथं रोहन थोडा थोडा. आणि व्हिडिओ चालू पडलं बोलायचंय तुला, तिकडं कर काहीतरी बोलणार आहे तू, बोल की. कसं हाव का हाव तरी विचार तब्येत पाणी जरा. हा
माझं नरडं लय दुखलं.
कस काय
कुठलं पण पाणी पिऊन त्रास
काय झालंय नरड्याला?
दुखायलं.
कसलं पण पाणी पिऊन?
हम्म.
तुझं पहिलंच घर ना, आपण यायच्या आधीच म्हणत होतो तू माझं नरडं दुखतंय म्हणून. हे असं पडल्यामुळे विचित्र का नाही ज्वारी लय बाद आहे, काढताच येईना. ऊसासारखी तर उंच आहे.
लय म्हणजे लय त्रास होतो म्हणून घरी लवकर निघताव आम्ही घरून. पण कसं आहे माहितीये का, ऊन अकरा पासूनच सुरू होतंय, मग त्यामुळं का नाही कधी पण लागते. मग अकराला जर बसलं तर मग कामच काय होणार नाही ना, तेवढ्या लवकरच बसल्यावरती मग ऊन घ्यावं लागतं तसं.
उई बांधवाची
आता काय करायचं मग, तेव्हा बघता येईल बांधताना. पहिलं काढायचं पडलंय. म्हणजे कसला दांड आहे हे, नुसतं असं वाकडा तिकडं. ए असलं काय केली तू, असं सेपरेट ठेव ना पिंडी. आयो, एक वाकडा येडा वाकडा लय हा. येडा मारशील ग. पोरांची शाळेला सुट्टी आज शनिवारची, त्यामुळे आणलंय दोघांना पण. एक आता तिथं आहे त्रिशाजवळ आर्यन. रोहनला म्हणलं रोहन इकडे ये रे, व्हिडिओ काढायचा आहे मला. मग तो आला, मोबाईल पकड म्हणला. कारण तुम्ही म्हणताय की दादा तू कधी काढताना दिसतच नाही. म्हटलं दाखवावं माझं पण. आई खंडन वगैरे इथं कुठलं दुकान असतंय होत नसतं इथं काही. जरी ना ताई भावाला माफ करा, लगेच लगेच राग आला. भाऊ चुकतच असतंय की, बहिणीनं सांभाळून घ्यायचं असतं. ते आता उलट टाकावं लागेल ना, तिकडं तोंड करावं लागेल पूजा, पलीकडंच करावं लागतंय ना ते. ज्वारी लई अशी बाद आहे हो, अशी वाकडी येडी वाकडी, सगळा डुकरांमध्ये राडा केला. सरळ असले की काय नाही वाटत काढायला पण. तिला पण दाखव, मलाच नको दाखवू नुसतं. मी बोलतोय माझा आवाज जाऊ दे, पण ती काढते ती पण दाखव. झालंय पंधरा महिना, पंधरा दिवस किंवा महिनाभर चालू आहे म्हणून.
पंधरा महिना.
पंधरा महिना नाही ग, पंधरा दिवस महिनाभर चालू आहे म्हणून. मग काय, मग बसायचं थोडे दिवस निवांत. करावं लागतं काय ना काय पोटा पाण्यासाठी, मजबुरी असते ताई. मग मजबुरीमुळे करावं लागतं आपलं काय ना काय काय ना काय. लय मोठ्या पण नको ठेवू. आणि हे काय आपलं शेत नाही, आपण कामाला येतोय दुसऱ्याच्या.
तर रोहिता माकून भरायचं.
एकरवरती घेताव आम्ही. अगं असं टाकावं लागेल ना, असं लय पडणार होतो मी आता. व्हिडिओ पहिलाच आम्ही सुरू केलेला बनवायला, दोन चार मिनिटं झाले पण असतील त्या व्हिडिओचे. आणि मी असं पडणार होतो, त्या व्हिडिओ चालूतच पडलो, प असं दिसलं होतं ते, असा पाय अडकून अडकलेलो मी. पर पोरानं काय केलं की त्यानं नीट <laughs> पकडलाच नाही, याला पकडून रडू काय. आ हे असतं कणीस, ज्वारीचं कणीस, हे पांढरे पांढरे दाणे. मग हे मिशनीत टाकलं की यातून ज्वारी तयार होते आणि ज्वारीची पीठ, पिठापासून भाकर टपलाक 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 खातो का? खातो. हम्म. तुम्हाला नाही बरं का, रोहनला म्हणतोय कॅमेरामॅनला. ह्यानं व्हिडिओ जर नाही नीट शूट केला याचा खरंच नाही मग माझ्या हातात. त्याला हाक दिला जोरा जोरा, म्हणलं पोराला पाणी घेऊन या आणि रिकामा आला इथपर्यंत. काल म्हणत होते तुम्ही दादा ती पूजाला आण आण म्हणतोय, तोपर्यंत जाऊन पिऊन आला असता.